नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मटकीला मोड आणण्याची रेसिपी पाहणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण छान मस्त मटकीला झटपट मोड कशी आणायची ती रेसिपी पाहणार आहोत. सुरुवातीला बघा मी एक गंज घेतलं, त्यामध्ये मी मटकी घेतली. तुमच्याकडे गावरान मटकी असेल तर गावरान मटकी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बघा आता मटकीमध्ये आता पाणी घालून घ्यायचं आणि मटकी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मटकी स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा यामध्ये पाणी घालायचं आहे. मटकीच्या दुप्पटामध्ये यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आठ ते दहा तास ही मटकी आपल्याला भिजत ठेवायची आहे. आठ ते दहा तासानंतर पाहूया मटकी छान मस्त फुललेली आहे. यावरती जो फेस आलेला आहे त्यानंतर आपल्याला हे मटकी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. बघा हे मटकी स्वच्छ धुवून घेतल्याने काय होते, त्याचा चिकट मटकी आपली चिकट सुद्धा होत नाही आणि मटकीचा वास सुद्धा आपल्याला येत नाही. अशा पद्धतीने बघा मटकी मी व्यवस्थित आता हे धुवून घेत आहे. बघा यामध्ये चाळणीवरती मी मटकी हे धुवून घेत आहे. परत मी बेसिनमध्ये दोन ते तीन पाण्याने स्वच्छ ही मटकी व्यवस्थित धुवून घेतली होती. बघा अशा पद्धतीने मटकी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मटकी स्वच्छ मी धुवून घेतली आहे आणि चाळणीवर पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायची आहे. बघा याखाली मी एक मोठी एक अशी कढई घेतलेली आहे, त्यावरती ही चाळणी मी ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता आपली जी मटकी छान निथळून झालेली आहे, त्यावरती बघा एक ओला कापड केलेला आहे मी. बघा आता ओला कापड असा ठेवायचा झाकून आणि त्यावरती एक झाकण ठेवायचं. मस्त त्याला छान एक ऊब निर्माण होते आणि मटकीला मोड खूप छान येतात. आठ ते दहा तासानंतर तुम्ही पाहू शकता मटकीला बघा किती छान मस्त असे मोड आलेले आहे. अगदी बाजारामध्ये मिळतात तशीच मटकी आपण घरी बनवू शकतो कमी खर्चामध्ये. तर यानंतर आपण बाजारामध्ये मटकी न आणता आपण घरीच अशा पद्धतीने छान मस्त कमी खर्चामध्ये भरपूर अशी मटकी तुम्ही बनवू शकता. पाहू शकता तुम्ही मस्त अशी मटकीला मोड आलेला आहे. या मटकीची तुम्ही रस्सा भाजी, उसळ किंवा तुम्ही मिसळ सुद्धा बनवू शकता. पाहू शकता मस्त अशी मटकीला छान आपली मोड आलेली आहे. आता या मटकीला आता दहा आठ ते दहा तास झाकून ठेवली, मस्त छान उबदार ही मटकी हाताला लागत आहे. बघा अशा पट पद्धतीची मटकी तुम्ही सुद्धा बनवू शकता. बघा आता ही मटकी आता तुम्हाला स्टोअर करून जर ठेवायची असेल तर या मटकीला परत पाण्यामधून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि निथळून घ्यायचं आणि एका डब्यामध्ये छान ठेवून तुम्ही दोन ते तीन दिवस छान स्टोअर करून ठेवू शकता. बघा पाहू शकता तुम्ही मस्त असे मटकीला छान मोड आलेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मुंगाची, चणाला किंवा वाटाण्याला मोड आणू शकता. बघा त्यानंतर बघा आता मटकी मला स्टोअर करून ठेवायची आहे. आता ही मटकी बघा मी स्वच्छ पाण्याने एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि निथळून परत ही घेणार आहे आणि फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस स्टोअर करून ठेवणार आहे. बघा अशा पद्धतीची मटकी आपल्याला परत ही धुवून घ्यायची आहे. बघा मी परत हे निथळून घेणार आहे. छान मस्त मटकी कोरडी झाल्यानंतर आता एका डब्यामध्ये भरून ठेवायची आणि मस्त दोन ते तीन दिवस तुम्ही छान ही स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.